आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान मोदींच्या कौतुकाचे ढोल सिंगापूरमध्ये वाजले. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सिंगापूरमध्ये दाखल झाले आहेत. या ठिकाणी त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. सिंगापूरमध्ये असलेल्या भारतीय मंडळातर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जोरदार स्वागत झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या स्वागतांसाठी उत्साहाने तयारी करण्यात आली होती. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः ढोलवादन केलं. त्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सिंगापूरमध्ये असलेले भारतीय उच्चायुक्त यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आधी स्वागत केलं. त्यानंतर जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हॉटेलवर आले तेव्हा तिथं स्वागत पारंपरिक पद्धतीने करण्यात आलं. त्यावेळचा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ढोलवादन करताना दिसत आहेत. त्यांचा हा व्हिडिओ चर्चेत आला आहे.
पावसाचा मारा तरी उत्साहाचा अखंड झरा. शहर आणि परिसरात गणरायाच्या आगमनाची तयारी पूर्णत्वास जात आहे. घरोघरी बाप्पांच्या स्वागताची तयारी होत असून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे देखील तयारीतील अखेरचा टप्पा पूर्ण करण्यासाठी धडपड करीत आहेत. गणेशोत्सवाच्या तयारीसाठी बाजारपेठेत उत्साहाचे वारे संचारले आहे. त्यामुळे बाजारपेठेत मोठी गर्दी झाल्याचे चित्र दिसून येत आहे. गुरुवारी सकाळपासून बाजारपेठेत गर्दीचे वातावरण होते. दुपारच्या सुमारास पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे काही वेळासाठी खंड पडला. मात्र तरी देखील उत्साहात कोणतीही कसर न ठेवता नागरिक बाजारपेठेतील खरेदीला पूर्ण उत्साहाने लोटल्याचे चित्र दिसून आले. दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या संचारामुळे शहरातील सर्वच रस्ते गर्दीने फुलून गेले होते. काही ठिकाणी वाहतूक कोंडीचा सामना देखील करावा लागला, तरी देखील नागरिकांकडून खरेदीच्या उत्साहावर कोणताही परिणाम झाला नाही. रात्री उशिरापर्यंत खरेदीचा उत्साह दिसून येत होता. शहराच्या मध्यवर्ती भागातील झेंडा चौक मार्केट, गणपत गल्ली, पांगुळ गल्ली, बुरुड गल्ली, बापट गल्ली, कडोलकर गल्ली, मारुती गल्ली, शनी मंदिर मार्ग या भागात नागरिकांचे थवे खरेदीसाठी फिरताना दिसून येत होते. त्याचबरोबर या गल्ल्यांशी जोडले गेलेले अनेक रस्ते वाहनांच्या गर्दी आणि पार्किंगमुळे भरून गेले होते. सजावट साहित्याच्या खरेदीसाठी नागरिकांचा संचार या परिसरात सुरू होता. त्याचबरोबर गणरायाच्या पूजनासाठी आवश्यक असणाऱ्या फळे, फुले आणि इतर सामग्रीच्या खरेदीकडे ग्राहकांचा ओघ वाढल्याचे दिसून आले. कुख्यात गुन्हेगार बच्चा खान आणि टोळीला अटक. कुख्यात खंडणीखोर गुन्हेगार बच्चा खान आणि अन्य सात साथीदारांना धारवाड येथे अटक करण्यात आली आहे. ही माहिती हुबळी धारवाडचे पोलीस आयुक्त एम शशिकुमार यांनी दिली. पंचेचाळीस दिवसांच्या पॅरोलवर तुरुंगातून सुटका झालेल्या बच्चा खानसह आठ जणांना ताब्यात घेण्यात आल्याचे पोलीस आयुक्तांनी सांगितले. शशिकुमार म्हणाले की बच्चा खान आणि त्याच्या टोळीने जमिनीच्या वादातून अठरा ते वीस ऑगस्ट दरम्यान हुबळी धारवाड भागातील मंटूर गावातील सत्तर वर्षीय व्यक्तीला दोनदा जीवे मारण्याची धमकी दिली. हुबळी येथे दोन हजार वीसमध्ये फ्रूट इरफानच्या हत्येप्रकरणी बच्चा खानला दोषी ठरवण्यात आले होते. त्यामुळे तो तुरुंगात होता आणि नंतर पॅरोलवर बाहेर आला होता. आता तो पुन्हा खुनाच्या धमकी प्रकरणात तुरुंगात गेला आहे. दांडेली तलावात बुडून मायलेकींचा मृत्यू. जनावरे चरण्यासाठी घेऊन गेलेल्या मायलेकींचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना दांडेली ग्रामीण येथे घडली आहे. सखुबाई विठ्ठल येडगे वय पंचेचाळीस आणि गंगूबाई विठ्ठल येडगे वय सतरा अशी मृत्यू झालेल्या मायलेकींची नावे आहेत. त्या खानापूर तालुक्यातील नागरगाळी पंचायत हद्दीत येणाऱ्या उमरापाणी गावच्या रहिवासी आहेत. याबाबत माहिती समजलेली अशी की मंगळवारी मायलेकी जनावरे चरण्यासाठी गेल्या होत्या. सायंकाळी घराकडे येताना त्या दोन दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे तलावाच्या पाणी पातळीत वाढ झाली होती. पण या दोघी मायलेकी तलाव पार करताना पाण्याचा अंदाज न आल्याने वाहून गेल्या होत्या. बुधवारी सकाळी त्यांचा मृतदेह हाती लागला आहे. रेणुकास्वामी हत्या प्रकरणात अधिक माहिती उघड.
रेणुकास्वामी हत्या प्रकरणाला आता वेगळंच वळण आलं आहे. यामध्ये रेणुकास्वामीची हत्या क्रूर पद्धतीने करण्यात आल्याचंही स्पष्ट होऊ लागलं आहे. त्याचप्रमाणे काही माध्यमांनी या संदर्भात रेणुकास्वामी यांच्या वडिलांशी बातचीत करून या प्रकरणाचे काही पैलू उलगडले असल्याचे दिसून येत आहे. लोकप्रिय कन्नड अभिनेता दर्शन तुगुदीप यांच्यासह सतरा जणांच्या विरोधात रेणुकास्वामी हत्या प्रकरणी बेंगळुरू पोलिसांनी आरोपपत्र दाखल केलं आहे. रेणुकास्वामी याच्या चाहत्यानं दर्शनची मैत्रीण पवित्रा गौडा हिला अश्लील संदेश पाठवल्याचे तिने दर्शन संतापला व रागाच्या भरात त्यानं साथीदारांसह रेणुकास्वामीची हत्या केली असं पोलीस सूत्रांनी म्हटलं आहे. बेंगळुरू पोलिसांनी चोवीसावे अतिरिक्त मुख्य नगर दंडाधिकाऱ्यांच्या न्यायालयात तब्बल तीन हजार नऊशे अकरा पानी आरोपपत्र दाखल केलं. या प्रकरणाचा सर्व पैलूंनी तपास केल्यानंतर हे आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे, अशी माहिती बेंगळुरू पोलीस आयुक्त बी ए दयानंद यांनी दिली आहे. गणरायाच्या आगमन सोहळ्याने शहरात चैतन्य. अवघ्या अठ्ठेचाळीस तासांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवामुळे सर्वत्र उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. शहर आणि उपनगरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणरायांचे आगमन सोहळे उत्साहात साजरे होत आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या गजरात विविध घोषणा देत भाविकांकडून गणरायाचे स्वागत करण्यात येत आहे. ढोल ताशा पथक व लेझीम खेळ, शिवकालीन युद्धकला यामुळे शहर परिसरात सर्वत्र उत्साही वातावरण निर्माण झाले आहे. बुधवारी रात्री धर्मवीर संभाजी महाराज चौक येथून खडक गल्ली महामंडळाच्या गणरायाचा आगमन सोहळ्याला आठ वाजता प्रारंभ झाला. माजी आमदार अनिल बेनके तसेच मुरुगेंद्र गौडा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. शेकडो महिला भक्तगण तसेच युवा कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झाले होते. महाद्वार रोड येथे जयघोष आणि ढोलताशांच्या गजरात श्री गणेशाचे आगमन. दिनांक चार रोजी मराठा गल्ली महाद्वार रोडच्या श्री गणेश मूर्तीचा आगमन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. शहरातील टिळक चौकातून माजी आमदार अनिल बेनके यांच्या हस्ते श्री गणेशाची पूजा करून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. तेथून शनी मंदिर कपिलेश्वर रोडवरून मराठा गल्ली महाद्वार रोडकडे मिरवणूक नेण्यात आली. वज्रनाथ ढोल ताशा पथकाचे पन्नास ढोल, पंधरा ताशे व सोळा ध्वजांसह एकूण एकशे पन्नास ध्वजकरी मिरवणुकीत सहभागी होऊन गजाननाला मानवंदना दिल्या. यावेळी भाजप राज्य उपाध्यक्ष व माजी आमदार अनिल बेनके यांनी मंडळाला शुभेच्छा दिल्या तसेच मंडळाच्या कार्याचे कौतुक केले. या दिल्लीमध्ये राजकीय हालचाली, बेंगलोरमध्ये धावपळी. म्हैसूर शहर विकास प्राधिकरणाच्या म्हणजेच मुडाच्या जमीन वाटपाचा बेकायदा लाभ घेतल्याच्या आरोपामुळे अडचणीत आलेले मुख्यमंत्री एस सिद्धरामय्या हे आपले पद सोडणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्याचवेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि बेळगावचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी दिल्लीत भाजप नेत्यांच्या भेटीगाठी चालवल्याने बेंगळुरूमध्ये खळबळ माजली आहे. दरम्यान जारकीहोळींचे कट्टर विरोधक मानले जाणारे माजी उपमुख्यमंत्री लक्ष्मण सवदी यांनी मुख्यमंत्रीपदासाठी सतीश जारकीहोळी यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे राजकीय चित्र बदलण्याची शक्यता आहे. राज्यात तीन उपमुख्यमंत्रीपदे निर्माण करावीत असा दबाव यापूर्वी हायकमांडवर होता. स्वतः सतीश जारकीहोळी उपमुख्यमंत्रीपदासाठी इच्छुक होते, मात्र गेल्या वर्षी हा निर्णय राहिला होता. सतीश जारकीहोळी आता बदललेल्या परिस्थितीत राज्याचा राजकारणाचा केंद्रबिंदू ठरणार आहेत अशी शक्यता वर्तवली जात आहे.